मराठा, एक मराठा.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही.
सर, अ, आमचं आंदोलन अगदी शांततेत चालू आहे आणि जे ॲम्ब्युलन्स आहेत किंवा लेडीज आहेत, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना अ, स्त्रीचा किती आदर केला होता याची आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे आणि त्या अनुषंगानेच आणि आमचे जे आता अ, आंदोलनकर्ते आहेत अ, आमचे मनोज जरांगे पाटील, त्यांनी दिशानिर्देशन दिल्याप्रमाणे आम्ही कुठल्याही प्रकारच्या अहिंसक वळण देणार नाही, हिंसक वळण याला देणार नाही. आम्ही अहिंसेच्या मार्गाने आणि अतिशय शांततेत हे आंदोलन चालू आहे आमचं. आणि आम्ही जोपर्यंत जोपर्यंत आ, आमचे जे जरांगे पाटील आम, आ, याला बसलेच आहे आंदोलनाला, उपोषणाला, तर त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव आहोत.
सगट ओबीसी
मी योगेश काकडे, रायगावचा रहिवासी आहे. जरांगे पाटीलांचा आज सातवा दिवस आहे उपोषणाला. त्यांनी पाणीही घेतलेलं नाही, एक ग्लास पाणी घेतलं होतं फक्त. सरकारने लवकरात लवकर जर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर सरकारच्या गांडीत पाणी सोडण्याचं काम मराठा समाज करणार. आणि हे एक मराठ्याची अवलाद म्हणून मी स्वतः सांगतोय. आणि हा सगळा मराठा समाज आम्ही हेच नाही सगळा महाराष्ट्र पेटून टाकणार, हे नोंद घ्यावी सरकारने. तुमच्या माध्यमातून सांगतोय मी. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व समाज बांधवांतर्फे मी किकी, भायेगाव, राहेगाव, तूपा, काकांडी, टाकळगाव व आजूबाजूचे तंडे सर्व समाज बांधवांतर्फे शासनाला सूचित करू इच्छितो की सर्व समाज हा आक्रमक असून मराठा समाजाचा सरसगट ओबीसीमध्ये समावेश करावा यासाठी शांतता मार्गाने मागच्या अनेक दिवसापासून आंदोलन चालू आहे. शासनाने याची वेळीच दक्षता घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणात त्यांनी ज्या मागण्या केल्या त्यासाठी योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर मराठा समाजाला वेठीस न धरता योग्य निर्णय घेऊन समाजाची दिशाभूल न करता समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी करावं एवढी आपल्यामार्फत अपेक्षा व्यक्त करतो. आणि शासनाने या बाबतीमध्ये अनेकांचं भविष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावं आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान होण्यापासूनही वाचवावं ही जिम्मेदारी शासनाची असेल. त्याची सर्वस्वी जिम्मेदारी शासनाने बाळगून योग्य तो परी लवकरात निर्णय घेऊन सर्व समाजांना सुशिक्षित सर्व समाजांना सुरक्षितपणे वावरण्याचं शासनाने धोरण द्यावं हीच एक माफक अपेक्षा आम्ही सर्व किकी, भायेगाव, राहेगाव, तूपा, काकांडी, टाकळगाव सर्व समाज बांधव या ठिकाणी करत आहोत. जय.
मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज सातवा दिवस जग जरांगे पाटील पाणी अन्नाचा कण व पाणी न पिता एवढ्या उपोषणाला बसत आहेत. आपण स्वतः विचार करा की जर एकदा एका वेळेस आपल्याला तहान लागली तर आपला जीव कसा तडफडतो. त्याच्यामुळं स स त्यांचा विचार करून आणि चा चाळीस वर्षापासून जे मराठा समाजाची मागणी आहे, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे ही मागणी कुठेतरी आता सरकारला वेळ आली आहे की सरकारला मागणी मान्य करावीच लागेल. आतापर्यंत चा सर मराठा समाजाचे शांततेपूर्ण मोर्चे निघाले, मराठा समाजाचे बांधव बांधवांनी आत्महत्या केल्या, बलिदान दिले आरक्षणासाठी, तरी कुठंतरी आरक्षण हे म आम्हाला राजकीय आरक्षण नसून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात व नोक नोकरीमध्ये आरक्षण मिळावे हीच आमची मागणी आहे. कुठंतरी समाजातील शिकलेला मुलगा नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के घेऊन सुद्धा त्याला नोकरीमध्ये नोकरी मिळत नाही आणि पंचेचाळीस टक्के पस्तीस टक्के बाउंड्रीवर पास झालेला आज नोकरीमध्ये अधिकारी म्हणून आमच्यावर सत्ता गाजवतोय, हे कुठेतरी चुकतंय. याच्यामुळं आम्हाला ओबीसीतून आरक्षण शासनाने द्यावं हीच आमची प्रखरशाने मागणी आहे. आणि ही मागणी जर मान्य झाली नाही आणि जरांगे पाटील आज सात दिवसापासून उपोषणाला बसले, त्यांच्या जर जीवाला काही धोका झाला तर पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल, ही आपल्या आपल्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो. बरोबरच आज देगलूर देगलूर नांदेड हैदराबाद रोडवर भायेगाव पाटीजवळ राहेगाव किकी, भायेगाव, टाकळगाव, काकांडी, तूपा व समज परिसरातील सर्वच मराठा बांधव हे एकदम शांततेत आज रास्ता रोको आंदोलन केलं आहे. यापुढे आंदोलनाची भूमिका जरांगे पाटलाच्या निर्देशानुसार अधिक तीव्र असेल ही मी आपल्या सर्व सांगू इच्छितो. त्याचबरोबर शासनाने ज वेळ काढूपणा न करता मर योग्य ते निर्णय लवकरात लवकर घ्यावा. त्याचबरोबर मराठा समाजातील लोकप्रतिनिधी असतील, आमदार खासदार असतील, त्यांनी ला त्यांना लाज वाटली पाहिजे आणि त्यांनी आपल्या पदाचा खरोखर जर मराठा असाल तर राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर शासनावर तुम्ही दबाव आणा आणि जे तुम्हाला करता येईल ते समाजासाठी करा, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सर यांचे.
एक मिनिट नाही.